जखमी इसमाचा पोलीस अधिकाऱ्याने वाचविला जीव. पुसद डिग्रस रोडवरील माहूर फाट्यावर 14 मे रोजी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पुसद कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद लोहकरे व चालक राजेश जाधव यांना एक इसम जखमी अवस्थेत पडलेला त्यांना आढळून आला. त्यांनी क्षणाचाही विलंब न दवडता तातडीने शुभम टेंबरे, रामशंकर कांबळे राहणार मधुकर नगर, पवन भीमराव गायकवाड राहणार ढाणकी व ऑटो चालक विक्रांत विजय खंदारे राहणार वरुड यांच्या मदतीने रस्त्यावर पडलेल्या संबंधित जखमी इसमाला उचलून उपचाराकरिता शासकीय उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यापुढे तात्काळ त्या जखमी व्यक्तीवर उपचार होऊ शकला व त्याचे प्राण वाचले. त्या जखमी व्यक्तीचे नाव दिगंबर विष्णू पोपटकार, वय अंदाजे 48 वर्ष, राहणार दहिफळ बोरी अरब असे आहे. जागरूक काही नागरिक व पोलिसांच्या जागरूकतेमुळे गंभीर जखमी रस्त्यावर पडलेल्या व्यक्तीला योग्य वेळी उपचार मिळाल्यामुळे त्याचा जीव वाचला. मात्र याच वेळेस इसम जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेला असताना इतर आजूबाजूला 30 ते 40 नागरिक गाड्या उभ्या करून केवळ बघ्याची भूमिका घेत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद लोहकरे व चालक राजेश जाधव यांच्यासह जखमीला मदत करणाऱ्या नागरिकांचे उपस्थित नागरिक कौतुक करत होते.